आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिवस समारंभ 1 मे 2024 रोजी राज्यभर साजरा करण्यात येत असून त्यानिमित्त राज्यभर कार्यक्रम साजरे करण्यात यावे असं शासनानं ठरवलं आहे. जिल्हा विभागीय आणि उपविभागीय मुख्यालयं तसंच इतर सर्व ठिकाणी सकाळी 8 वाजता एकाच वेळी ध्वजारोहण आणि रोषणाई करण्यात यावी असं शासन परिपत्रकाद्वारे कळवण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान उद्या होत असून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी वाशिम जिल्हा प्रशासनामार्फत शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. उद्या विवाह सोहळ्यासाठी तिथी असल्यानं जिल्ह्यातील वधूवर तसंच वऱ्हाडी मंडळींनी लग्नापूर्वी किंवा लग्नानंतर मतदान करण्याची विनंती वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी केली आहे. बुलडाणा लोकसभा मतदारसंघात उद्या होणाऱ्या मतदानासाठी सर्वच नागरिकांनी मतदान करून आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावावं असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी केलं आहे. दरम्यान अमरावती लोकसभा मतदारसंघात निवडणूक यंत्रणेची सज्जता असून मतदारांनी निर्भयपणे आणि निष्पक्षपणे आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आज पत्रकार परिषदेत केलं. IPL cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात हैदराबाद इथं सामना होत असून सायंकाळी 7:30 वाजता नाणेफेक जिंकून रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. थोड्या वेळापूर्वी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या 50 षटकात 4 गडी बाद 140 धावा झाल्या होत्या. दुबईतील आशियाई अंडर 20 ॲथलेटिक चॅम्पियनशिपच्या पहिल्या दिवशी पुरुषांच्या भालेफेकमध्ये दीपांशु शर्मानं सुवर्णपदक जिंकलं, तर इतर 3 भारतीय खेळाडूंनी रौप्यपदक जिंकलं. प्रियांशूनं पुरुषांच्या 1500 मीटर्स शर्यतीत रौप्यपदक जिंकलं. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार उद्या आणि परवा विदर्भासाठी येलो अलर्ट घोषित केला असून अकोला, बुलडाणा, अमरावती, वर्धा, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान नागपूरचे आजचे कमाल तापमान 40.1 तर किमान 23.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.